नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सिद्धांत केणी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे SK vlogs. तर आपण जैसलमेरला होता आज. 2 दिवसाची तुम्ही रोड ट्रिप बघितलीच असेल, पनवेल टू जैसलमेर. तर ती नसेल बघितली तर जाऊन नक्की बघा. तर आज आपण पूर्ण जैसलमेर फिरणार आहोत आणि संध्याकाळी कॅम्पिंग वगैरे करणार आहोत, डेझर्ट सफारी आणि कॅमल राईड. बरं तिथे काय ट्रेडिशनल डान्स वगैरे असतं ते बघू, जेवण करू आणि उद्या सकाळी जोधपूरला निघू. आजचा व्लॉग पूर्ण जैसलमेरचा असणार आहे, तर ब्लॉग पूर्ण बघा. चला या व्लॉगला सुरू करूया. आम्ही रिक्षा केली इथं. ही रिक्षा आपल्याला आज पूर्ण जैसलमेर फिरवणार आहे 3 वाजेपर्यंत. पूर्ण सगळे स्पॉट आहेत तेवढे तर आज आता आपल्याला फिरवणार आहे. पवन त्याच्याशी बोलतोय.
यहाँ से कितना किलोमीटर है?
त्यांनी टोटल पहिले 1500 सांगितले, पण आम्ही 1000 रुपयामध्ये जरा तयार केला आहे. 1000 रुपयामध्ये पूर्ण आपल्याला जैसलमेर फिरवणार आहे तो. चला आपण मागे बसू.
Jaisalmer.
Jaisalmer
हे बघा आलं असं बघून आला काय मला कुठलं लावाला
जैसलमेरला कला आलो. ही रील तुम्ही बघितली का आमची? हा बघून घ्या, टाकलेलं आहे इथं.
आता बघून घ्या.
सर ये महाराजा पैलेस है, यहाँ का जो राजा है उनका पूरे ये हाउस बना हुआ है।
महाराजा पॅलेस.
जी सर।
अच्छा,
और सर ये कम से कम 1500 साल पुराना ही है।
1500 साल पुराना.
जी बिल्कुल सर। ये पत्थर को ऊपर पत्थर पूरा बना हुआ है।
अच्छा, ठीक है ठीक है.
उस तरफ होटल है, उस तरफ पूरे टूरिस्ट पैलेस है।
होटल भी बना है क्या इसका?
ये होटल है,
अच्छा अच्छा,
वो टूरिस्ट पॉइंट है।
उस साइड पैलेस है.
इसमें उसके अंदर आपको दो म्यूजियम बने हुए देखिए, देखने लगे हुए आप दो म्यूजियम देखें, एक आदमी का लगता है 160 रुपये टिकट लगता है।
अच्छा, 160.
जी सर।
ठीक है ठीक है.
बाहर से कोई टिकट नहीं है। अंदर फोटोग्राफी का उसका अलग चार्ज है। कैमरे का 30 रुपये, मोबाइल का 30 रुपये, वो देखने के लिए। आइए सर।
आजचा पहिला पॉइंट आहे महाराजा पॅलेस. चला जाऊ आतमध्ये. 160 रुपये तिकीट आहे इथली. इथे एक वरती एक सेक्शन आहे, इकडे एक म्युझियम आहे आणि हा एरिया हॉटेलचा आहे. तर चला जाऊ वरती म्युझियममध्ये.
हे महाराज महाराज आपले.
हां, आपले हां,
आपले म्हणजे हुकुमसिंग महाराज, हुकुमसिंग म्हणजे यांचे ते जुने फोटो आहेत म्युझियम, ते ठेवले सगळे.
अच्छा. हुकुम सिंग महाराजांची ही हवेली आहे, महाल सॉरी महाल आहे आणि त्यांचं सगळे हिस्ट्री आहे इथं.
हवेली आहे ते त्यांचं हां, ते म्युझियम आहे ना ते त्याच्यामध्ये सोन्याचं पठार आहे, सोनं ठेवलं याच्यामध्ये.
हां, अच्छा, यात का
सोनं आपलं पेट्रोल, सोन्याचं पेट्रोल.
इंटेरियर बघा.
ते टायमाला असं त्यांचं पॅलेस होतं ते टायमाला. आता काय विषय असतो त्यांचे? हा.
200%. पहिलेचे काय आता कूलर, म्हणजे हे कूलर आपण बोलतो आता आता आले, पण पहिलेपासून ते कूलर होते.
कसं काय कूल करत असेल ते?
कूलर आहे ना, इकडे कूलर बघ ना.
कूलर आहे रे तो, पण ते टायमिंगला बर्फ बर्फ नाही ना, कसं काय?
पाणी टाकून तो साचे फिरवत असतील.
काय टेक्निक असेल ना इथे? काय ब्रास हिटर्स पण आहेत. ब्रास यूज फॉर कुकिंग. आई शपथ, खतरनाक.
बघून घ्या.
जे महाराज महाराज त्या जेवण बनवण्यासाठी ही भांडी लागत.
हां. हां.
आणि इकडे पुढे मेन इकडे दाखवत आहे.
आणि इकडे 2 मिनिट, 2 मिनिट इकडे या.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
या पारे किती मोठ्या तो जाड.
कुठल्या?
या पारे पारे खोदकाम.
या पार, ही पार, ही पार.
मांडव गोदार घ्यायच्या.
आता ऐकून घे.
तेव्हा माणसं कशी होती?
नाही का, ऐकून घे. या पारे मोठ्या तर ती माणसं कशी असतील खोदकाम करायला?
हो.
आता येऊशे पायरमध्ये चार पाच मारलं, कुठ्या मारलं, लगेच पाचल्या पाचपूस करतात.
इकडे बघ, इंग्लंडची आणला साहेबाई.
क्रीम बनवाला.
Made in England.
Cream maker, made in England.
Cream cream.
हा.
ते टायमिंगला क्रीम होत्या.
मग.
राजा होता ना?
राजा होता, राजा.
राजा सगळा होता.
ते जाऊन दे.
हा.
तंदूर, तंदूर कुकिंग आहे ना, तंदूर कुकिंग बघ.
काय?
तंदुरी नाही.
तंदूरच आहे.
हा, तंदूरसाठी असेल त्या.
ये.
मग तंदूर नाही मग काय कुकिंग?
तंदूरसाठी आहे मग, तंदूरसाठी.
हा, यूज.
ही जे महाराज आहे ना, महाराजाचे जे चेअर
हा.
कुठला सातबारा कोणा काय
आहे ते पूर्ण चांदीची आहे.
चांदीची आहे.
सगळ्याच करू मला हे सगळे दाखवायला.
चांदी काली पडली मामा.
नाही, चांदी नाही, ती ओरिजिनल चांदी आहे, ती घसली नाही ना.
अच्छा.
तिला घसायला लागतं ना.
घसायला घस.
आणि यांनी त्यांचे सर्व अवजार होते.
अवजार.
चाकू, गुपच्या, सुऱ्या, भालं.
या तुम्हाला सातबारा पेपर दाखवतो पहिले.
आणि साहेबांचा सातबारा बघ.
हे बघा. चैतन्य, सातबारा कुठला क्लिअर करायचा आपण?
हा सातबारा आता मी क्लिअर करणार,
<laughs>
म्हणजे मी आता मालक होणार.
ते म्हणजे जास्त जुना नाही इतिहास, पेपर पेपर वर्क होता बोलला.
नाही, हे इंग्रजी काळातलं.
हा.
आपलं महाभारतमध्ये
जुने काळातलं कपडे बघा.
फायनली मला जास्त.
महाराणी, हे महाराणाचे पंख.
हे ड्रेस ना महाराणीचा.
हे त्यांचे कानातलं, गळ्यातलं, कुंकू लावायचं.
ड्रेस बघून वाटत नाही महाराजांचा ड्रेस आहे ह्यो.
कुठलं?
मिरची मिरची गलीची ड्रेस आणलाय.
ही हत्यार बघ कडे काय.
कालोबारी खतरनाक आहे.
ही हत्यार बघ.
आणि ते काय म्हणजे
मामा काय, मामा काय?
हे तर महाराज जेवत ना, ते चांदीच्या वाट्या बघ किती मोठे, ताट किती मोठे आहेत बघ त्यांचे.
हा. हो.
आणि तो साईडला आहे ना ते पान थुकाचं बघ, ते पण आहेत, थुकून दाखवत ते पण आहेत.
हो. ती कालची माणसं पण मोठी होती ना डिप्पाट.
वाट्या बघ ना, वाट्या बघ किती मोठे
हा.
आज का वाटोबा आहे.
आहेत, ताट बघ किती मोठे त्यांचा. या पुढं.
चल या पुढे.
आपण जेवढी भाजी करतो लोणचा वापरत असेल तेवढा.
हो ते तर आहे.
बराच मोठा पॅलेस आहे हा. जुने काळात सगळ्या वस्तू इथं. म्युझियम आहे. म्युझियमची 800 160 रुपये तिकीट आहे. दोन पार्ट आहेत. एक म्युझियमचा 60 रुपये आणि एक म्युझियमचा 100 रुपये.
महाराज आहे महाराज, मच्छी फ्राय करायची होती ना, तो बघ एक त्यांचं ते मोठं मोठं तवं, मच्छी फ्राय करायची होती ना, हे मोठं मोठं तवं यांचं.
हां. काय ये तव
आता उद्या बोलशील महाराज वाघिले तर खड्ड्यावर.
तवा ते आपलं हे का डायरेक्ट वेल कुठला देव मासाचा फ्राय करत असतील.
नाही नाही, ते मासं नाही, बागर बागर
<laughs> बा.
मामा उद्या असं बोलू नको, महाराज वाघिले तर खड्ड्यावर मच्छी
<laughs>
नाही आलं तर बाकी आलं तिथं तिथं आहे.
फ्राय करा.
चला पॅलेस बघून झालेलं आहे. आता नेक्स्ट स्टॉप जाऊ आपल्या. मस्त पॅलेस होता, नक्की बघा. 160 रुपये वर्थ आहेत. मामा कुठला स्पॉट आहे?
कुठला पटवा हवेली.
पाठवू आम्ही.
पटवा के हवेली.
या 5 हवेली आहेत, हे गव्हर्नमेंटचे आहेत आणि 4 प्रायव्हेट आहेत.
हा 4 प्रायव्हेट
पण तिकीट आहे, तिकीट आहे, तिकीट आहे.
तिकीट आहे.
खाली फिरलो ना तर फ्री आहे आणि वरती फिरलो ना तर त्या तिकीट आहे.
हे दुनिया पैशाशिवाय दुसरा आहे काय? पैशाशिवाय आहे, पैशाशिवाय बातच नाही तर.
काय टेन्शन नाही घ्यायचा, फिरणे
हा. <laughs>
फक्त तिकीट आहे.
हे मामा हिस्ट्री सांगायची आहे?
तर याचा हिस्ट्री काय माहिती आहे का? या 5 हवेल्या होत्या.
हा
5 हवेल्या आता ते राजा महाराज आहेत ना, त्यांच्या या म्हणजे महाराण्यांच्या पॅलेस होते.
हा पॅलेस ते खिडक्या मिटकल्या
आणि तो दिसत नाही झाल्या कोंड्या मी तर आता राहण्यातून आल्यानंतर राहण्यात आल्यानंतर करशील काय तू राहण्यात?
त्या बरं.
हा
मामा कशी वाटली हवेली तुला?
एक नंबर जबरदस्त वाटले. आणि 5 हवेल्या आहेत.
5 हवेली आहेत ना?
सर्व इथं एक सारखाच दिसतंय, पण सगळे ठिकाणी एंट्रीला एवढं एवढं लुटतात ना, जाम लुटतात.
लुटत नाही पण थोडा आता कलाकृती आहे.
तिकीट खूप कॉस्ट तिकिटांची.
नाही, तिकीट असू दे, पण तिकीटची लिमिट असते, कुठल्या गोष्टीची लिमिट असते.
हा हा
पर पर्सन 200 150 200 150 का आहे का नाही? तर पैसे काय धारा टाकलेत?
त्या पण आहे, म्हणून आपण खालून जाऊन आलो ना.
हा, मग तुम्ही इथं तिकीट घेताना मग आपल्या जाऊ महाराजांच्या गड किल्ला तिथं पण तिकीट चालू करा.
मी
एकदम सिरियस मुद्दा मांडलेला आहे.
मामा, कुठला पॉइंट आहे हा?
वाटायला लाव.
<laughs> हा आपला चौथा पॉइंट गडीसर लेक. इथं आम्ही सकाळ सकाळ आलो, पण तुम्ही संध्याकाळी या. सनसेटला खूप भारी व्ह्यू असते इथं. अशीच काहीतरी लेक आहे. हे शिव तर सनसेटच्या टायमिंगला या, पण आमच्याकडे टाइम नाही. आम्ही चाललो आता इथून पाचव्या पॉईंटवर आपल्या. चला जाऊया. कसा वाटला?
घेतला ना.
कसा वाटला जागा?
एवढी काही खास नाही वाटली मला.
एवढं खास नाही ना ते. संध्याकाळी थोडाफार बरं वाटतं इथं. ये टायमिंगला बरं नाही.
नाही, पण एवढं खास.
नाही नाही. आपली जैसलमेर सिटी बऱ्यापैकी फिरून झालेली आहे आणि आता डेझर्ट कॅम्पिंगला आलो आहे. डेझर्ट गोल्ड रिसॉर्टला आपण आज आपला स्टे असणार आहे, कॅम्पिंग असणार आहे. आणि कुलदारा विलेज म्हणजे जैसलमेरपासून 40 किलोमीटर आहे आणि रस्त्यात एक कुलदारा विलेज म्हणून स्पॉट आहे. तो आपल्याला रस्त्यात लागत होता, पण आपण तो उद्या करणार आहोत, कारण की तो करत बसलो असतो तर तिथे टाइमपास झाला असता. आणि संध्याकाळी आपल्याला डेझर्ट सफारी वगैरे कॅमल रायडिंग करायची होती, म्हणून संध्याकाळी फोटो वगैरे चांगले येतील म्हणून आम्ही डायरेक्ट डेझर्ट कॅम्पिंग करायला आलो आहोत. आता उद्याला 2-3 स्पॉट ठेवले सोबत, 2-3 स्पॉट ठेवले आहेत. बाउंड्रीवर जायचं आपल्याला आणि कुलदारा विलेज ते उद्या बघू. आत्ता सध्या आपण आपला डेझर्ट गोल्ड रिसॉर्टच्या इथं आलो आहोत कॅम्पिंगला. आता थोडा फ्रेश होऊ इथं जाऊन आणि डेझर्ट सफारीला जाऊ. चला, मी आता फ्रेश होतो आणि नंतर तुम्हाला संध्याकाळी या कॅम्प दाखवतो. चला.
तुझा मृत्यू जात नाही का?
कॅम्पिंगला येणार असेल तर आधार कार्ड घेऊन या. इथं आधार कार्डची झेरॉक्स मारतात ते. आधार कार्ड शिवाय एंट्री नाही.
मोबाईल मध्ये पाठव.
ओके, ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक ठीक आहे.
आणि काढले व्हिडिओ.
डेझर्ट सफारी झाली पण व्हिडिओच काढता नाही आली. हे राखे तुम्ही काढलीस का? हे खतरनाक बेकारच रे. अरे हा ठीक आहे, चल.
त्यानंतर मेन्शन करायला.
ठीक आहे, ठीक आहे, चल.
फाटली फाटली.
आणि अशी गाडी चालवली ना, हलताच नाही आला. मोबाईल म्हणजे मोबाईल थोडा माग बसतो, थोडी व्हिडिओ काढली मी, पण बेकार काम आहे. आपण जो पॅकेज घेतला आहे त्यामध्ये डेझर्ट सफारीमध्ये कॅमल राईडच इन्क्लूड होते, ETV ride include नाही आहे. तर त्यांनी एका जणाचं 750 रुपये सांगितले आहेत. तर आम्ही बार्गेनिंग करून 400-400 रुपयेमध्ये डन केलेला आहे. तर आता गाडी आपण पहिले चालवायला जाऊ, नंतर कॅमल राईड करू, बघू काय सांगतात ते. तर तसा काहीतरी होईल. सनसेट होतच आहे.
पहिलं काय
ठीक आहे, आली. आपल्याला चालायला देते की नाही देणार आहे का नाही?
गाडी त्यांची
ये अच्छी जगह ले चलो एकदम.
ETV ride झालेली आहे आता आपली. आता उंटाची सफारी चालू आहे. बाबा. कसला डेंजर वाटतंय. ETV ride काय नाही फालतू होती. 400 रुपये वेस्ट नाही बोलू शकत, 200 वसूल 200 वेस्ट. मागं सूर्य आपला काय बोलतात सूर्यास्त कसला भारी झाला बघा, सनसेट एक नंबर. कोणतरी फोटो काढणार याला फोटो काढ ना मामा.
तू असं दे ना आता, बोल ना.
नाही नाही ना, तूच बोल.
तू बोल ना आता.
नाही तू बोल.
मी माझं बोलणार कसं माहिती नाही, तू कट करशील लगेच, मग हा मामा काही पण बोलतो तू, म्हणून नको. इकडे बघ, सलमान खान बघ.
सलमान शाहरुख.
शाहरुख, शाहरुख, शाहरुख. किसकी भूक?
शाहरुख.
शाहरुख की भूक. आणि ते आमचे पुढचे दोन गाढव चाललेत, उंट गाढव, उंटावर गाढव बसले. चालू आहे का रे?
चालू झालंय, तू बोल.
चालू चालू आहे ना?
आपण काय आता
काय नाही तर आता सूर्य पण मावळतोय आणि
आम्ही पण डेझर्ट सफारीवरून आलो कॅम्पमध्ये, आता नाश्ता करतो. भजी, सॉस, चहा.
खरं गंभीर.
ट्रेडिशनल डान्स बघून झालेला आहे. आता जेवायला आलोय. मटरची भाजी आहे, ही डाल भाटी आहे, डाल भात आणि रोट्या. तर चला जेवू आणि झोपू. मामा मस्त आहे हा, मस्त जेवण मस्त आहे, मजा केली.
मस्त जेवण आहे, मस्त नाच मजा केली, विषय गंभीर, पैसा गेला पण नाद केलाय.
चला आता उद्या भेटू डायरेक्ट. चला गुड नाईट, शुभरात्री.
शुभरात्री.
चला जेवतो आम्ही. काय बोलतो पवन?
जैसलमेरला आलो, तुम्ही बोलतो फ्रॉड होतोय, आमचं फ्रॉड झाला नाही, तर आम्ही पूर्ण प्लॅनिंग करून येतो आणि तुम्ही पण दिलेल्याबद्दल आम्ही अलर्ट झालो आणि सर्व प्लॅनिंग करून आलो आम्ही.
आम्हीच या जेवायला.
या जेव्हा
आजचा दुसरा दिवस जैसलमेरमधला आणि आपण आज आलो लोंगेवाला वॉर म्युझियम बघायला. बॉर्डर 1 मूवी तुम्ही बघितली असेल, बॉर्डर 2 पण आली आहे, म्हणजे आले नाही काहीतरी, ते 21 का 22 जानेवारीला लॉन्च होणार आहे. तर बॉर्डर 1 जर तुम्ही बघितली असेल सनी देओलची, तर ती याच वॉरवर बनवलेली आहे. तर तो म्युझियम आज आपण बघायला आलो आहोत. 60 रुपये तिकीट आहे. आतमध्ये म्हणजे जे सामान आहेत, म्हणजे पाकिस्तानी इंडियामध्ये जो वॉर झाला होता 1971मध्ये, जो सामान वापरलेला टँकर वगैरे, तो त्या आतमध्ये इथं लोकांना दाखवण्यासाठी ठेवलेला आहे, तेच आपण आज बघणार आहोत. म्युझियममध्ये शूटिंग करून दिली आतमधील टँकरच्या इथे तर व्हिडिओ काढता येते, पण आतमध्ये जर शूटिंग करून दिली तर तो पण दाखवेल. आणि मूवीचं पण मूवीमध्ये काय दाखवतात, बॉर्डर 1चा पिक्चर दाखवतात, दुसरी काय यांची मूवी असेल ती दाखवतात, ती पण बघू आपण. आणि जर शूट करता आलं तर सगळं दाखवेल. तर चला जाऊया आतमध्ये, म्युझियम बघूया. चला.
तुम्ही पण आले ना तर एक माझा एक सजेस्ट असा आहे का आपण इकडे तिकडे आपण वायफल इथली तिथली तिकीटं काढतो, पण इथं आवर्जून तिकीटं काढा का हा पेमेंट सगळा आपण इंडियन आर्मीला जातो. एक सांगायचा बोलला तर बरोबर आहे.
बरोबर बरोबर बोलला. तर चला जाऊया आता आतमध्ये.
65ला 1971ला युद्ध झाला ना,
दुश्मन के टैंक के खिलाफ.
हां,
तर हे या जीपनी या तोफांचा वापर केला होता
वापर केला म्हणजे इथे जेवढ्या वस्तू आहेत ना ते या युद्धात वापरलेल्या आहेत. 1965 ते 1971 मध्ये युद्ध झालेला आहे या लॉंगेवालाचा.
71 मध्ये.
तर त्यात जो युद्धामध्ये सामान वापरला आहे पाकिस्तानकडून इंडियाकडून तो इथं.
आणि पाकिस्तानला हे ना टाकून पळून गेले होते हो त्यांचे टँक.
हां, हे बघा, हा पाकिस्तानचा टँक आहे. तिकडे पण आहेत बघा टँक.
इथं आहे का ही एंट्री आहे का मूवीची?
म्युझियम बघून झालाय. आता बाहेर चाललो आपण.
झेंडा घे, झेंडा घे.
भारताचा झेंडा. आणि इकडं बॅक साईड आणि त्या साईडला 20 किलोमीटर नंतर पाकिस्तानची बाउंड्री आहे.
पण इकडं एंट्री नाही आपल्याला.
इकडून एंट्री नाही आपल्याला, बाउंड्री झाला.
इकडं एंट्री नाही.
चला आता आपण जाऊ कनोट माता मंदिर आहे एक, तो बघायला जाऊ. म्युझियम तुम्हाला पूर्ण दाखवलं आहे मी व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितलीच असेल. जाऊ चला आता कनोट माता मंदिर बघायला. कनोट माता मंदिराच्या इथून 20 किलोमीटर अंतरावर इंडिया पाकिस्तानची बॉर्डर आहे जैसलमेरची. हे बघा, इथं आलो ना आपण. चला जाऊन ते बॉर्डर बघू. कनोट माता मंदिराच्या इथे येणार असाल तर ही बॉर्डर बघायला नक्कीच या. चला जाऊ आपण पण बघू इंडिया पाकिस्तान. इथे बघा पब्लिक किती आलेले आहे, बॉर्डरचे तर फोटो काढतात. आणि इथून इंडिया पाकिस्तान 609 मीटरला काय म्हणतो
कुठला?
609 मीटर आहे.
तो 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 नाव आहे, तो 150 मीटर आहे.
150 मीटरला काय इंडिया त्या पाकिस्तानची बॉर्डर.
हा, ही आपली इंडियाची बाउंड्री.
ही नॉर्मलच माणूस आहेस
150 मीटर म्हणजे ती
मग नॉर्मलच आहे.
तू, असं एंट्री ना तुला VIP तिकडं.
ते कसं आहे माहिती आहे का, ते भांडणं झाली ना आमची त्यांची, आम्ही डगरा विकलेली, तो त्यांच्याकडे जात नाही.
हा जात नाही काय विषय आड झाला नाही तर आपलं सगळं न्यायला समजा नाही.
कुलधारा विलेज गेटवर.
आता आपण आपल्या कुलधारा विलेजच्या पॉईंटवर आलेलो आहेत. बघा एंट्री गेट आहे ना, गाडीत दिसते का बघा. एंट्री फी आहे इथं किती आहे रा?
हा 5.
5
दर
200 रुपये, 30 रुपये पर पर्सन ना, गाडीचं 50.
2 किलोमीटर आगे पार्किंग है क्या?
2 किलोमीटर आगे.
2 किलोमीटर आगे गाव आहे अजून तो. इथं पार्किंगला पण व्यवस्था केलेली आहे मस्त, पैसे घेता बोला करायलाच पाहिजे. इथं पार्किंग आणि तिकडे खंडर पडलेली घर दिसतं बघा.
हो, आणि इतिहास काय माहिती आहे तुला या गावाचा? काहीतरी जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
200 वर्षापूर्वी काहीतरी गावातली सगळी लोक गाव सोडून गेली का गायब झाली, असा काहीतरी इतिहास आहे. एका राजा मुलं तोच गाव बघायचा आपल्याला. दिसतान का घरा? थोडी थोडी दिसतात बघा.
यो वरती आहे.
इथं इथं यो भारी बनवलं आहे.
पूर्वी आहे ना, इथं माणसं राहत होती, पण ती माणसं कशी गायब झाली, काय झाली, कोणाला माहिती नाही.
हा.
नाही गुगलला माहिती आहे, ना जनतेला माहिती आहे, ना नेत्यांना माहिती आहे.
पायांचं ठस पण नाही उठलं का इथं?
तसं पण नाही, काहीच नाही. माणसं गेली कुठं तेच माहिती नाही.
रातोरात गायब झाली.
रात्र अशी म्हणजे इकडची माणसं सांगतात आम्हाला, म्हणून मी तुम्हाला सांगतो.
आणि चालेल चालेल. पुढं काय आहे तो मग?
मला मंदिर आहे वाटतं.
मंदिर आहे, चला जाऊन बघू मंदिर. लोक कथाओं के अनुसार कल कुलधारा पालीवाल ब्राह्मणों का एक प्राचीन गांव था, जो पाली के क्षेत्र से थे. उन्होंने कुलधारा के चारों ओर 84 गांवों का निर्माण किया. तथापि जैसलमेर राज्य के एक शक्तिशाली मंत्री सलीम वाटते आणि सिंह के उत्पीडन म्हणजे त्रासामुळे पण असू शकतंय. तर सलीम सिंगच्या त्रासामुळे इथं पण नाव खोडलंय सलीम. ही दोन नाव का खोडली काय माहीत. मराठीमध्ये पण खोडलं, सॉरी हिंदीमध्ये पण खोडलं आणि इंग्लिशमध्ये पण खोडलंय. तर या गावाचा बहुतेक मला वाटते इतिहास भूकंप आणि सुका, म्हणजे इथं जमीन सुकी आहे त्यामुळे पण, आणि तो कोणतरी मंत्री होता इथला जैसलमेर राजाचा, त्याच्या त्रासामुळे पण गाव सोडून गेलेले आहेत. तर 1900 सालापासून हा गाव सुना आहे. तर ना ही बघा जुनी घरं कशी पडलेली आहेत, कोणच राहत नाही इथं. चला वरून व्ह्यू बघू चला. बरं चला आलो पाहून आपण इथं ना.
भाई, याला काय लागलं मला शेण मान शेण आहे ना, शेण चोरलाय.
मारत राहतात मारत राहतात. इथून आता व्ह्यू दिसेल पूर्ण गावाचा आपल्याला. वा, चांगला व्ह्यू येतो तुम्हाला आता. दिसतात का घरा तुम्हाला पडली? बघून घ्या, हा कुलधारा विलेज.